नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon dot com dot Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज Agrowon dot com dot Marathi तर्फे जी प्रामुख्याने चर्चा आपण करणार आहोत तर वाटाणा पिकावर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे उपाय. आता मित्र बघा, वाटाण्याचं पीक ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस प्रामुख्याने तीन रोग पडतात. आता पहिला रोग पडतो तो मरीच्या माध्यमात, दुसरा रोग पडतो तो भुरीच्या माध्यमात आणि तिसरा रोग पडतो तो किडींच्या माध्यमात. आता मित्र, ज्यावेळेस आपण पीक करतो त्यावेळेस जर पीक रोगमुक्त आलं तरच आपल्याला आर्थिक फायदा मिळतो, अन्यथा आर्थिक फायदा होत नाही. आणि हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून Agrowon dot com dot मराठीने जी काही ही सिरियल चालू केली आहे किंवा विविध प्रकारचं पीक त्या महिन्यातलं आणि त्याच्यावर केले जाणारे औषधी उपचार, जेणेकरून रोगाच्या माध्यमात आपल्या शेतकऱ्यांचं कुठलं नुकसान होऊ. आता मित्र बघा, ज्यावेळेस वाटाण्याचं पीक तुम्ही कराल तर सुरुवातीला वाटाण्यामध्ये मर होते. आता ही मर ही जमिनीत ज्यावेळेस आपण वाटाणा पेरतो त्यावेळेस जमिनीतले बुरशीजन्य जे काही बुरशी असते जमिनीतली उपजत, त्यांनी जेव्हा वाटाणा उतरतो त्यावेळेस ह्या बुरशीचा अटॅक त्या वाटाण्यावरती होतो आणि त्यावेळेस वाटाण्याची मर होते. मग अशा वेळेस जर आपण वाटाण्याचं पीक करण्याआधी जर बियाण्याला साधारण प्रति किलो तीन ग्रॅम जर थायरम चोळलं तर ही जी उगता शनी मर आहे ही पूर्णपणे थांबते आणि जी काही उगवण आहे ती पूर्ण क्षमतेने आपल्या त्या वाटाण्याच्या बियाण्याची होते. आता दुसरा प्रकार जो येतो तो भुरीच्या माध्यमात येतो. आता भुरी जी आहे ही जवळपास जेव्हा पा वाटाणा उगतो त्यावेळेस पांढऱ्या रंगाची जी पावडर त्या पानांवरती दोन्ही बाजूनी जशी आपल्याला दिसते आणि त्याच्यानंतर जर आपण औषधी उपचार केला नाही तर तिथून पुढे ती सर्व पूर्ण झाडावरती म्हणा वाटाण्याच्या पिकावरती म्हणा पसरते आणि पर्यायाने शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं. तर भुरीचा जर प्रादुर्भाव आपल्याला वाटाण्याच्या पिकावरचा टाळायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला एकरी एकदम साधं म्हणजे गंधकाची दहा किलोची धुरळणी करणं गरजेचं आहे. आणि गंधकाची दहा किलोची दहा प्र म्हणजे प्रति एकर दहा किलो जर आपण धुराळणी केली तर या भुरीचा बंदोबस्त जाग्यावर थांबवला जातो. आता राहिला प्रश्न किडींच्या माध्यमात, तर या बघा या ठिकाणी जी कीड वाटाण्याला लागते तर ती शेंग पोखरणाऱ्या अळीच्या माध्यमात लागते किंवा मग पानं गुंडाळणाऱ्या अळीच्या माध्यमात. आता किडींच्या माध्यमात जर शेंग पोखरणाऱ्या अळीचा बंदोबस्त आपल्याला जर करायचा असेल तर त्यावेळेस साधारणपणे बा मिथिल डेमिटॉन पंचवीस टक्के ई सी साधारण एकरी एकशे साठ एम एल जर दोनशे लिटर पाण्यात घेऊन आपण फवारलं, पण मित्र ही मिथिल डेमिटॉनची जी काही फवारणी पंचवीस टक्के ई सीची आपण करणार आहोत तर ही फवारणी शेंगा यायच्या आधी दोन वेळा आपल्याला करायची, जेणेकरून या किडीचा शाश्वत बंदोबस्त होतो.
आता मित्र बघा, आपण भुरीच्या बद्दल, मरीच्या बद्दल बोललो, भुरीच्या बद्दल बोललो आणि किडीच्या बद्दल, पण एकात्मिक सुद्धा आपण वाटाण्याच्या पिकावरचं हे जे काही मरीचं म्हणा, भुरीचं म्हणा किंवा किडीचं म्हणा, हे बंदोबस्त आपण करू शकतो. मग अशा वेळेस काय करायचंय? आता बघा, जी काही वाटाण्यावर कीड येते ती माव्याच्याही माध्यमात येते, विशेष करून ती भुरीच्या माध्यमात. आता हे बुरशीजन्य रोग आहे आणि किडीच्या माध्यमात जर आपण साधारणपणे मिथिल डेमिटॉन हे एकशे साठ एम एल दोनशे लिटर पाण्यात घेऊन फवारलं तर खूप चांगला बंदोबस्त या किडीच्या माध्यमात. पण भुरी, मावा आणि शेंगपा करणाऱ्या आळी याचा बंदोबस्त जर एकाच वेळी करायचा असेल, पण शेंगा येण्याआधी मिथिल डेमिटॉनची फवारणी करणं तुम्हाला गरजेचं आहे आणि ज्यावेळेस शेंगा लागतील त्यावेळेस संयुक्त ही फवारणी करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये भुरीचा बंदोबस्त होतो, माव्याचा होतो आणि शेंगपो करणाऱ्या आळीचा होतो. कारण शेंगपो करणारी जी आळी आहे ही सुरुवातीला कावळ्या शेंगांना लागते, साल खाऊन टाकते, नंतर ती आतमध्ये शिरते, मग तिच्यात अंडे देते, पूर्ण दाण्यांचा ती म्हणजे फस्त करून दाणे फस्त करून टाकते. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, साधारणपणे अं, भुरीसाठी, माव्यासाठी आणि शेंगपोहा करणाऱ्या आळीसाठी वीस लिटरच्या पंपासाठी मेलिथिऑन साधारण वीस एम एल घ्यायचंय. त्याच्यानंतर गंधक जो पाण्यात विरघळतो तो साधारण वीस लिटरच्या पंपाला पन्नास ग्रॅम घ्यायचा आहे आणि दहा ते बारा दिवसाच्या अंतराने फवारणी करायची, जेणेकरून वाटाण्याचं पीक आपलं सुरक्षित राहील, कुठल्याही प्रकारे तो रोगमुक्त वाटाणा होणार नाही, जेणेकरून आपला जो काही आर्थिक फायदा आहे किंवा नफा आहे तर तो जास्त प्रमाणात आपल्याला घाटा येणार नाही. रोगमुक्त पीक राहिलं तर निश्चितपणे पीक केल्यानंतर जे काही पीक येतं ते शाश्वत येतं आणि निश्चित त्याच्यातून आपल्याला नफा होतो. पण जर पीक केल्यानंतर रोग पडला तर त्यातून आपलं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात. तर मित्रांनो, वाटाण्यावर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे उपाय हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा.